नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. इंटरेस्टिंग आहे की दोन घडामोडी आणि दोन व्हिडिओ खरं म्हणजे मी पोस्ट केले. एक म्हणजे ह्या सरकारला जे मोठं असं बहुमत मिळालेलं आहे तीच ह्या सरकारची अडचण होईल, कारण अंतर्गत विरोधच इतका आहे अनेक अर्थाने. म्हणजे जे हिंदुत्ववादी विचारधारेने एकत्रित आलेले मित्र आहेत, खरंच करून त्या मित्रपक्षामध्येच इतका अंतर्विरोध आहे की त्या अंतर्विरोधामुळं आता ह्या सरकारला 100 दिवस पूर्ण होत असताना आजच या सरकारमधल्या विसंवादाची सर्वात मोठी बातमी आली आणि ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत त्यांच्याच मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी श्री उदय सामंत, की जे आता उरलेली जे एकनाथ शिंदे यांची शिवसेना उरलेली नव्हे तर त्या शिवसेनेमध्ये फूट पाडून पुन्हा ते मोठे काहीतरी एखादं असं राजकीय कृत्य करतील की ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला पुन्हा एक नवी दिशा मिळेल असं म्हटलं जातं. सो त्याच उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये त्यांना लक्ष्य करत एक पत्र लिहिलं आणि ते माध्यमाकडे लीक पण केलं. आता खरं म्हणजे मी त्यांची एक छोटीशी मुलाखत केली तेव्हा मला माहिती नव्हतं, 2-3 दिवसापूर्वी शुक्रवारी I think Ganesh Nibe यांच्या एका जे मोठे उद्योगपती आहेत, डिफेन्समध्ये त्यांचं उत्तम काम आहे, तर त्यांच्या एका कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि श्री उदय सामंत हे तिघं एकत्रित होते. त्या कार्यक्रमाच्या आधी पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्र्यांनी उद्योग जगतासंदर्भातल्या अनेक गोष्टींचा उहापोह केला. तसाच उहापोह त्यांनी लोकसत्तेला दिलेल्या मुलाखतीमध्ये केला होता, जी मुलाखत मी पूर्ण ऐकली होती आणि मी त्यांना मेसेज केला होता की उद्योगपतीच्या अनुषंगाने ही गोष्ट महत्वाची आहे की महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार राहावं यासाठी त्यांनी एक सिंगल विंडो सिस्टीम मैत्र नावाचा कायदा आणला आहे, ज्या कायद्यामध्ये 30 दिवसाच्या आत सगळ्या परवानग्या ह्या उद्योग जगताला मिळतील, त्यांना त्यासाठी कुणाकडेही अप्रोच करण्याची गरज नाही. एकत्रित असा नवा कायदा त्यांनी बनवलेला होता. आणि त्याशिवाय उद्योग करणाऱ्या मंडळींना जर कोणी धमकावत असेल तर त्यांना मकोका लावू असं ते त्या मुलाखतीतही बोलले होते, इथेही बोलले. अर्थात त्यांनी याबद्दल आमच्याशी सविस्तर संवाद साधायला नकार दिला, कारण त्यांचं भाषण झालं होतं असं त्यांचं मत आहे. पण ह्या मुद्द्यावरती मी उदय सामंत यांची छोटीशी मुलाखत केली, 3-3.5 मिनिटाची, which is available on YouTube. तेव्हा त्यांना मी जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नात त्यांनी दिलेल्या उत्तरातली विसंगती अशी होती की दुसऱ्या दिवशीच्या आमच्या एडिटोरियल कॉलमध्ये मी म्हटलं की स्वतःच्याच खात्यामध्ये जे सुरू आहे त्याची कल्पना उदय सामंत यांना आहे की नाही. आज मी त्याची माझ्या सहकाऱ्यांना पुन्हा आठवण करून दिली की 4 दिवसापूर्वी आपण हे बोललो होतो. तर उदय सामंत यांनी नेमका हाच भाग आज आपल्या विभागाच्या प्रधान सचिवाला आणि इतर सचिवांना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की माझ्या खात्यात चाललंय काय, म्हणजे अनेक असे धोरणात्मक निर्णय घेतले जात आहेत की ज्याची मला कल्पनाच नाही.
किंवा मी ज्या काही गोष्टी पायाभूत सुविधेच्या केल्या होत्या त्यात अचानकच बदल केलेले आहेत. म्हणजेच आपल्याच खात्यामध्ये जे काही सुरू आहे ते कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांना कोणी सांगत नाही असा त्यांचा रोख होता. आता ह्याची चर्चा खूप आहे. चर्चा काय आहे तर मैत्र हा जो कायदा आणला तर त्याचं सगळं नियंत्रण हे मुख्यमंत्र्याकडे आहे. अर्थात मंत्रिमंडळाचे प्रमुख हे मुख्यमंत्री असतात, त्यामुळं कोणत्याही मंत्र्याला स्वतः स्वतःचा निर्णय घेता येत नाही. परंतु आघाडीचं सरकार जसं सत्तेवरती गेली 15 वर्ष महाविकास आघाडीचं म्हणजे आधीच्या आघाडीचं, आणि नंतर आता ह्या 2019 नंतर महाराष्ट्रात जे आघाड्यांचं सरकार आलं त्यानंतर काही संकेत आहे. संकेत काय तर प्रत्येक मंत्र्याला जे काही मंत्रीपद दिलेलं आहे ते अक्षरशः कुरण म्हणून ते मंत्री ते बघतात, चांगल्या अर्थाने पण आणि वाईट अर्थाने पण. आणि वाईट अर्थाच्या गोष्टीच खूप जास्त चर्चेत असतात आपल्याकडे, अर्थात अपवाद त्याला आहेतच. पण हे मुख्यमंत्री पद पुन्हा एकदा स्वतःकडे आल्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस यांनी हळूहळू स्वतःची पुन्हा एकदा प्रशासनावरची असलेली पकड दाखवायला सुरुवात केली. म्हणून सुरुवात कशी झाली? आधी तर भरत गोगावले यांनी तो जो ST महामंडळामध्ये 2000 बस भाडेतत्वावरती 10 रुपये प्रति किलोमीटरचा दर वाढवून घेण्याचा निर्णय घेतला होता, त्याला मुख्यमंत्र्यांनी चाप लावला. संजय शिरसाट यांचं सिडकोचं अध्यक्षपद काढून घेतलं. उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना न आवडणारे अनेक निर्णय घेतले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचं भिजत गोंगडं जे हवं होतं, जसं हवं होतं तसा निर्णय घेतला तर तसंच कायम ठेवलं. आणि आता आपत्ती व्यवस्थापनामध्ये एकनाथ शिंदेचा समावेश नाहीये. असं दिसतं आहे की एकनाथ शिंदे गटाला ते एका पाठोपाठ एक धक्के देत आहेत. अर्थात त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये 2.5-3 वर्ष असं म्हणतात की प्रशासनाची घडी बिलकुल विस्कटलेली होती. भलेही सरकार बहुमतानं आलेलं आहे तरी सुद्धा प्रशासन पूर्णपणे कोलॅप्स होतं. अनेक चुकीचे निर्णय ह्या काळामध्ये घेतले गेले होते आणि या राज्याचे प्रमुख म्हणून त्याची जबाबदारी अर्थात एकनाथ शिंदे यांच्यावरती आहे. परंतु तो भाग इतिहास जमा. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे, हे निसंदिग्ध खरं आहे. आता हे झाल्यानंतर सुद्धा जो आता उदय सामंत यांना राग आहे तो हाच आहे. एकतर प्रवीण सिंह परदेशी आणि इतर काही मंडळींचा जे निवृत्त आहेत आणि जे मुख्यमंत्र्यांच्या अति जवळचे आहेत त्यांचा इन्फ्लुएन्स सगळ्याच खात्यामध्ये आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या काही बदल्या केल्या त्या उत्तम आहेत असा प्रशासनामध्ये एक मेसेज आहे. जे पूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आहेत असं म्हणत तरी होते बाहेर, अशाही मंडळींना फार चांगली पोस्टिंग मिळालेली नाही. आणि मी आधीच्या 2014 ते 19 या काळातल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं वर्णन कायम PPT सरकार, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन वालं सरकार असं म्हणायचो, कारण त्याच्यामध्ये जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करणारी तात्कालीन असलेली जिल्हाधिकारी मंडळी नंतर अगदी बालविकास वगैरे सारख्या महत्वाच्या खात्यातल्या महत्वाच्या पोस्टवरती जाऊन बसली, हे केवळ पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून मुख्यमंत्र्याचं समाधान करत होती. आत्ता अशा मंडळींना मुख्यमंत्र्यांनी फारसं जवळ केलेलं नाही. तीच गोष्ट एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांच्या संदर्भात आहे. आणि म्हणून जर उदय सामंत यांना त्यांच्या खात्यातल्या काही गोष्टीची कल्पनाच नसेल तर ते मंत्री म्हणून त्यांच्यासाठी किती अडचणीचं आहे लक्षात येतं. मी त्यांना तीन प्रश्न विचारले होते. एक, हा जो मैत्र कायदा आहे त्याबद्दल तुमचं मत काय? त्यांनी ह्याला काही समर्पक उत्तर दिलं, पण ते म्हणाले की हे एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळापासून सुरू आहे, मग आता तिथे विषय असायचं काही कारणच नाही. दुसरं आहे ते म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे जे सांगितलं की महाराष्ट्रातल्या उद्योगपतींना जी खंडणी किंवा दंडखोरी केली जाते आहे त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या विरोधात आम्ही मकोका लावू, ह्याबद्दलची फारशी कल्पना उदय सामंत यांना होती असं वाटलं नाही. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे जे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की वरच्या स्तरातले आणि अगदीच खालचे ह्याच्यातल्या मधल्या स्तरातले जे नेते आहेत ते नेते कोणाचंही सरकार येवो पक्षांतर करतात आणि पक्षांतर करून त्या त्या सरकारचा लाभ घेत आपले ही जी वसुली आहे ती वसुली चालू ठेवतात. याबद्दल मात्र उदय सामंत यांचं उत्तर हे बरंचसं असंबंध स्वरूपाचं होतं आणि मला लक्षात आलं की पॉलिसी लेवलवरती तरी उदय सामंत यांना फारशा आत्ता त्यांच्या खात्यामध्ये जे काही सुरू आहे त्याची कल्पना नव्हती. आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की उदय सामंत यांना त्यांच्या खात्याअंतर्गत असलेल्या घडामोडीचा आपल्याला अंधारात ठेवून निर्णय घेतले जातात, त्याचं दुःख आहे, ते दुःख त्यांनी व्यक्त केलं. टार्गेटवरती जरी प्रधान सचिव आणि मुख्य सचिव असले तरी सुद्धा असं दिसतं आहे की त्यांचा सगळा रोख हा मुख्यमंत्र्याकडे आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय कोणतीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये होत नाही. आणि म्हणून 100 दिवस व्हायच्या आतच महाराष्ट्रातल्या राजकारणातला सत्ताधारी गटातला हा सगळ्यात मोठा विसंवाद बाहेर आला, कारण तो लेखी स्वरूपातला आहे. यापूर्वी भरत गोगावलेच्या समर्थकांनी त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं नाही, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं, तिथे भाजपची माणसं नाहीयेत, तर तिथे त्यांनी टायर जाळून वगैरे निषेध केला. किंवा आता पालघरमध्ये ज्यांच्याकडे जबाबदारी पालघरची असे गणेश नाईक हे ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेत आहेत, त्याबद्दलच्या छोट्या मोठ्या कुरबुरी झाल्या. पण अशा पद्धतीनं जाहीर पत्र लिहून आपल्याच मुख्यमंत्र्यांच्या बद्दलचा नाराजीचा सूर एखाद्या मंत्र्यांनी लावणं म्हणजे हे सरकार कशा पद्धतीनं विसंवादानं सुरू झालंय हे स्पष्टपणे दिसतं आहे. आणि मी आधी पण म्हटलंय की देवेंद्र फडणवीस 1.0 जसे होते किंवा 2.0 जो 70-75 तासाचा काळ होता त्याच्यापेक्षा त्यांच्यासमोरची आव्हानं खूप मोठी आहेत. कारण आता ह्या वेळेला आकडेच असे आहेत की त्या आकड्यामुळे भाजपचं भलेही समाधान झालं असेल पण एकनाथ शिंदे यांचं समाधान होणार नाही, कारण त्यांना मुख्यमंत्री पद गेल्याचं जे शल्य आहे, ज्याची गोष्ट संजय राऊतांनी बोलून दाखवली आणि ती काही अंशी खरी पण आहे, तर ते शल्य काही त्यांच्या मनातनं जाणार नाही आणि त्यामुळे ह्या सरकारचा कारभार हा पुढची 5 वर्ष सुद्धा सुरळीत राहणार नाही. आणि आठवा, उद्धव ठाकरे हे सरकारमध्ये सहभागी असताना ज्यांनी जाहीरपणे भारतीय जनता पार्टी आपल्याला त्रास देते आहे आणि मला तर राजीनामा द्यावा असं वाटतं असं वक्तव्य केलेले एकनाथ शिंदे हे पहिले मंत्री होते. आता तीच गोष्ट हळूहळू घडताना दिसते आहे. एकनाथ शिंदे 3-4 दिवसापूर्वी दिल्लीला गेले, ते काही जणांशी भेटून आले, तिथे याच गोष्टीची चर्चा झालेली असणार आहे. ते भलेही बाहेर काही म्हणत असले, ते नाराज नाही तसं मुख्यमंत्री जरी सांगत असले तरी एकनाथ शिंदे यांच्या मनाप्रमाणे त्या गोष्टी होत नाहीत. आणि पुन्हा शेवटी मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावरती येणं ही जी एक वन स्टेप खाली येणं आहे ना, ते वन स्टेप खाली येणं हे सहन करण्यासाठी खूप मोठी मोराल आणि संस्कार अशा दोन्ही पातळीवरती किंवा एक व्यक्तिमत्व म्हणून खूप मोठी तुम्हाला स्ट्रेंथ लागते. व्यक्तिमत्व म्हणून ती एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जरूर आहे. ते फार कोणाशी बोलत नाही, शांतपणे अनेक गोष्टी सहन करतात. कारण उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही ससेहोलपट सुरू होती त्याच्यात खूप गोष्टी ह्या घडतच होत्या. आता दुसरा महत्वाचा मुद्दा, एकीकडे हे घडत असताना दुसरीकडे मात्र स्वतःचा जो 11, 11:30 वाजताचा दादरमधला नियोजित कार्यक्रम आहे, त्या नियोजित कार्यक्रमाच्या आधी देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेले. बरं, राज ठाकरे यांनी आता जे भाषण केलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने टीका केली नाही, पण ईव्हीएमच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीला जो विजय मिळालाय त्याच्याबद्दल संशय उभा केला. त्यांच्या सगळ्या टीकेचा रोख हा अजित पवार यांच्या दिशेनं होता. परंतु असं जरी असलं तरी महायुतीला हा विजय मिळवलेला असल्यामुळं त्यांनी ईव्हीएमच्या अनुषंगाने महाविकास आघाडीतल्या नेत्यासारखा जो भाग आहे तो तसाच पुन्हा बोलून दाखवला. आणि अशा वेळेला देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेत याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की त्यांना मुंबई महानगरपालिका कोणत्याही पद्धतीने जिंकायची आहे. एकतर राज ठाकरे यांना विरोधात ठेवण्यापेक्षा मराठी माणसाचा जो टक्का आहे तो मराठी माणसाचा टक्का आपल्याबरोबर यावा. राज ठाकरे यांची जी वक्तृत्व शैली आहे ती प्रत्यक्ष मतपेटीत जरी येत नसली तरी सुद्धा मुंबईमध्ये मानणारा त्यांना तरुणातला काही वर्ग आहे तो बरोबर घ्यावा. राज ठाकरे यांच्या चिरंजीवाचं कदाचित राज्यपालांच्या कोट्यातनं एखादी आमदारकी देऊन त्यांचंही समाधान करावं, त्यांचंही राजकीय पुनर्वसन अमित ठाकरे यांचं करावं, असा सगळा विचार ह्याच्या मागे मोठा विचार केलेला असावा. आणि भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा एक स्थायी भाव आहे, ते निवडणुका जिंकण्यासाठी सगळ्या गोष्टी करतात, साम दाम दंड भेद, आणि तिथे पॉलिटिकल आयडिओलॉजी वगैरे अशी काही असत नाही. हे अनेक राज्यातल्या उदाहरणावरून आपण पाहिलेलं आहे. आणि अशा वेळेला राज ठाकरे यांची भेट घेणं म्हणजे मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीने टाकलेलं हे पुढचं पाऊल आहे. बरं, फक्त मुंबईच का, पुण्यामध्ये पण, नाशिकमध्ये पण राज ठाकरे त्यांच्याबरोबर येण्याचा त्यांना निश्चितपणे उपयोग होऊ शकतो. राज ठाकरे यांच्यासाठी पण ही विन विन सिच्युएशन असेल, कारण त्यांना कुठेतरी एक अशी भूमिका घ्यावी लागेल की ते हिंदुत्ववादी आहेत का त्यांना सॉफ्ट हिंदुत्व हवं आहे, ते भारतीय जनता पार्टीचे स्टंच सपोर्टर आहेत की स्टंच विरोधक आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा वेळ घेण्याची म्हणजे भूमिका घेण्याची वेळ त्यांच्यासमोर आलेली असताना आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचे सुद्धा फारसे संबंध सौहार्दाचे नाहीत हे दिसूनच आलं. कारण अमित ठाकरे हे निवडणुकीला उभारल्यानंतर त्यांनी माघार घ्यावी, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या उमेदवारांनी माघार घ्यावी अशी तीव्र इच्छा राज ठाकरे यांची होती, भले त्यांनी बोलून दाखवली नसेल, तसं काही घडलं नाही आणि त्यामुळे ते संबंध सुद्धा थोडेसे ताणले गेले तसं म्हणतात. या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये हे महाराष्ट्रातलं नवं राजकीय पट आपल्याला घडताना दिसतंय. म्हणजे उदय सामंत नाराज आहेत आणि राज ठाकरेंना जवळ घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करते. आणि म्हणून मी म्हटलं की जरी हे सरकार बहुमताने आलेलं असलं तरी पुढची 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक रंजक घडामोडी घडणार आहेत आणि ज्याचा आपल्याला वेध दररोज घ्यावाच लागणार आहे, जसं आज आम्ही घेतलं. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.